BEED जिल्हाधिकारी साहेबांचा तहसील कार्यालय पाटोदा येथे नुकताच दौरा झाला. त्यांच्या आगमनानिमित्त तहसील कार्यालयात अचानकच साफसफाई, रंगरंगोटी आणि सजावटीचा धडका दिला गेला. एरवी गोंधळ, अस्वच्छता आणि कर्मचाऱ्यांच्या गैरहजेरीने त्रस्त असलेले हेच कार्यालय एका दिवसात चकाचक करण्यात आलं. सामान्य नागरिकांच्या मते हे केवळ एक दिसावं तसं रूप होतं, कारण प्रत्यक्षात कार्यालयीन कारभार आणि कर्मचारी उपस्थितीविषयी तक्रारी सातत्याने येत असतात. पण जिल्हाधिकाऱ्यांच्या भेटीच्या वेळी सर्व काही सुरळीत असल्याचं चित्र उभं करण्यात आलं. यावेळी जिल्हा परिषद जरेवाडी शाळेला भेट देण्यात आली, जी पूर्वनियोजित असल्याचं स्पष्ट होतंय. कारण तर याच पाटोदा तहसील कार्यालयाच्या शेजारी असलेली जिल्हा परिषद शाळा गेल्या काही दिवसांपासून आणि वर्षांपासून बंद आहे. हे प्रशासनातील कोणाच्याच लक्षात आलं नाही. तसंच पाटोद्यातील जिल्हा परिषद कन्या शाळेत शिक्षकांची कमतरता असूनही त्याकडे दुर्लक्ष करण्यात येत आहे. यावर शिक्षण विभाग प्रशासनाच्या गंभीर समस्यांकडे दुर्लक्ष का करते असे प्रश्न पत्रकारांनी विचारताच यावर जिल्हाधिकाऱ्यांनी मला जास्त माहिती नाही म्हणून उत्तर देणं टाळलंय. तसेच काही नागरिक जिल्हाधिकाऱ्यांकडे आपली तक्रार घेऊन आले, मात्र त्यांना योग्य उत्तर नाही मिळाल्यानं असमाधानी होऊन वापस गेले. यावर एक नागरिकांनी प्रतिक्रिया दिली आहे. प्रशासनासमोर खोटं चित्र सादर केलं जातं आणि खरी अडचण मुळातूनच लपवली जाते. या प्रकारामुळे कागदोपत्री विकास आणि खऱ्या अडचणींची दरी पुन्हा एकदा स्पष्ट झाली आहे. Tejwarta news network, Patoda, Beed.
आज कुसलम मंडलमध्ये आम्ही पाटोदा तालुका अंतर्गत आपण छत्रपती महाराजा स्वाभिमान समाधान शिबिर घेतला होता. त्यामध्ये शासनाच्या धोरणाप्रमाणे आपण लोकाभिमुख, पारदर्शक आणि गतिमान प्रशासन राबवण्यासाठी, लोकांच्या समस्या ऐकून घेण्यासाठी आणि लोकांना विविध योजनाचा लाभ देण्यासाठी आपण त्या कार्यक्रम घेतला होता. त्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने लोकांचा प्रतिसाद दिला होता आणि आम्ही जाती प्रमाणपत्र असेल, संजय गांधीचा मंजुरीचा आदेश असेल, इतर सर्व लाभ त्यामध्ये वाटप केला होता. त्यासोबत आम्ही जरेवाडीच्या शाळासुद्धा व्हिजिट केला. त्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने तिकडच्या विद्यार्थ्यांचा प्रतिसाद मला दिला होता. त्यानंतर आता इकडे आपण महसूल अधिकाऱ्याच्या बैठक सुद्धा नियोजन केलेलं आहे.
सर, आपण जरेवाडीला भेट दिली, त्याचं जे जरेवाडी पॅटर्न राबवायचं म्हणताय ते आपण जिल्ह्यात राबवायचं, आमदार सुरेश धसांचं हे एक विजन आहे, तर मग आपलं त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे?
नाही, त्यामध्ये ऑलरेडी मला असं वाटतं की मुख्य कार्यालय अधिकारी त्यामध्ये निर्णय घेतलाच आहे. त्यामध्ये जरावाडी त्या शाळामध्ये कुठला कुठला नवीन उपक्रम चालू आहे आणि त्या चांगला उपक्रम आपण इतर शाळामध्ये कसे आपण अडॉप्ट करू शकतो आणि इतर शाळाच्या विद्यार्थीच्या गुणवत्ता वाढवण्यासाठी आणि तसेच विद्यार्थीला भविष्यामध्ये यशस्वी होण्यासाठी त्या त्या उपक्रम आपण तिकडून घेण्यासाठी तो ऑलरेडी आपण शॉर्टलिस्ट करून ठेवलेला आहे. आणि 100% एक शाळा यशस्वी झाला असेल तर तो दुसऱ्या शाळासाठी प्रेरणा असतात आणि त्या शाळा कुठला कुठला एरियामध्ये चांगला काम केलेलं आहे तो आपण शोधून दुसऱ्या शाळेमध्ये सुद्धा इम्प्लिमेंट 100% करणारच आहे
सर, इथं कन्या शाळेमध्ये शिक्षकच नाहीत. एकमेव मुलींची शाळा आहे जिल्हा परिषदची, पण तिथे शिक्षक नाही.
आपण. मला माहिती घ्यावं लागेल, माहिती घेतो
आणि सर, 8वी ते 10वी जे शासकीय शाळा पाहिजे, पाटोदा शहर तालुक्याचं ठिकाण आहे, पण पाटोदा शहरात 8वी ते 10वी ही म्हणजे जिल्हा परिषदची शाळाच नाही आहे.
पूर्ण पाठवा, मला माहिती घ्यावं
हो, प्रॉपर.
हो.
लागेल, माझ्या CEO सोबत मी माहिती घेतो.
आणि याबद्दल आम्ही म्हणजे समजा तहसीलदार साहेबांना माहिती आहे.
त्यामध्ये आपण कसे चांगल्या पद्धतीने नियोजन करू शकतो त्यामध्ये 100% मी मुद्दा नोंद घेतलेला आहे. त्यामध्ये आपण पुढच्या कारवाई काय करू शकतो बघून आपण करू.
आणि आपण एवढी मोठी योजना राबवत आहे शासन, छत्रपती श्री छत्रपती शिवाजी महाराज राजस्व योजना, एवढ्या मोठ्या योजना आहेत, परंतु पाटोदा तहसील कार्यालयात कर्मचारीच नाहीत, तर मग या योजना इम्प्लिमेंट कशा होतील सर?
कुठल्याच कार्य करत नाही.
नाही, त्यामध्ये सर्व तहसील कार्यालयामध्ये कर्मचारीच्या अडचणी असतात. कुठलाही शासकीय कार्यालय 100% कर्मचारीकडून चलवत नाही कधी.
नाही,
जो कर्मचारी स्पेसिफिक काही विभागमध्ये कर्मचारीच्या कमतरता असेल तर 100% मी जिल्हा स्तरावरून तो सपोर्ट करू शकतो.
नाही, जे आहे ते पूर्ण वेळ संपूर्ण वेळेत यायला पाहिजे, आमचं म्हणणं आहे ते.
तसं असेल तर मला संपूर्ण वेळ बसणारच आहे, त्यामध्ये तुम्हाला काही तक्रार तुम्ही मला नोंदवा.
हां. हां. ठीक.
सर्व ऑफिसला सर मुख्यालय थांबत नाही.
हां.
छत्रपती संभाजीनगरच्या ज्या कलेक्टर साहेबांनी जे आता मध्ये 2 दिवसापूर्वी ऑपरेशन राबवलं होतं, तिथं ते स्वतः जाऊन प्रत्येक कार्यालयात जाऊन बघत होते. तसं जर आपण केलं तर इम्प्लिमेंट केलं तर बरं होईल.
तसं आहे की प्रॅक्टिकली सर्व ठिकाणी जिल्हाधिकारी जाऊन बघणं हे प्रॅक्टिकली पॉसिबल आहे.
नाही नाही, अचानक सर व्हिजिट सर समजा.
ऐका तुम्ही, आम्ही त्यासाठी बायोमेट्रिक इम्प्लिमेंट करण्यासाठी ऑर्डर ऑलरेडी दिलेला आहे. एकदा बायोमेट्रिक बसला असेल तर तो म्हणजे ऑनलाईन दिसतात आम्हाला कोण कधी थंब लावला म्हणून, तो पुढच्या त्या प्रक्रिया चालूच आहे.
ते पाहिजे, ते महत्वाचं.